अभी अभी जानकारी मिली है की कोणीतरी चंद्रावर स्वारी करणार आहे. कुठे राहतात ते चंद्रराव? अगं चंद्र चंद्र, सूर्य, तारे, चंद्र, त्यातला चंद्र. ए सांबा, ये रे. चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू, चंदा है तू, मेरा सूरज है तू. चांदोबा चांदोबा भागलासी का, निंबोनीच्या झाडामागे लपलासी का, निंबोनीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी. चांदोबा.
आलं आलं लक्षात. प्रत्येक गोष्ट लांब लचक एक्सप्लेन करण्याची गरज नाहीये.
मग लहान लचक नको तर रील बनवू का रील?
तेरे वास्ते पलकी से मैं चांद लाऊंगा, 16 17 सितारे.
सायलेंट, शांत. मी सोडून सर्व शांत. आपण पण करायची चंद्रावर स्वारी.
काय? आयडिया भारी. ए सांबा, कब है होली? कब है होली?
ए गब्बर.
Sorry sorry. कधी करायची चंद्रावर स्वारी?
कोजागिरी.
कोजागिरी? कब है कोजागिरी? कब है कोजागिरी?
परवा सरदार.
हे, परवा कोणाला इथे? मला काय परवा कशाची भीती, मी दिलदार तुमचा, तुम्ही सोबती. ऊ, ऊ.
ए गप्पे.
सरदार, परवा म्हणजे उद्याच्या दिवसानंतरचा परवा हो.
त्याला जास्त बोलू नकोस. नमस्कार, मी आर्यन. तसंच नाटकात मी गब्बरचा रोल करतो.
नमस्कार, मी श्लोक. नाटकात मी चंद्रदूताचा रोल करतो.
नमस्कार, मी मी नाटकामध्ये छोटूचा रोल करतो.
नमस्कार, मी अभिराग कांबळे. मी नाटकामध्ये सांबाचा रोल करतो.
नमस्कार, मी प्रेक्षा महाब्दी. मी ह्या नाटकात चिंगीचा रोल करतो.
नमस्कार, मी रियान राहुल देवलवार. मी या नाटकात भोपूचा रोल करत आहे.
आमच्याकडे खूप कमी वेळ होता प्रॅक्टिसला, पण एकदम मजा आली नाटक करण्यात. हे नाटक बसवलं होतं सुनील सावंत यांनी, डायरेक्टर अभिजित दादा आमचा. खूप मजा आली करायला आणि त्यांना.
मदत केली निलेश खारोंदे यांनी. खूप मजा आली, एकदम छान.
मजा आली. माझे डायलॉग छोटे होते तर मला पण मजा आली. म्हणजे आमच्याकडे खूप कमी वेळ होता तरी आम्ही केलं, खूप मजा आली. आणि मी माझं असं दाखवलं आहे की मला झाडांची खूप आवड आहे, तर मी झाडांची कुरवाळत असते, त्यांना रोज पाणी घालते. आणि नंतर मग म्हणजे गब्बर आणि माझ्यामध्ये खूप असे भांडणं होत असतात, खूप खुन्नस असते दोघांमध्ये.
नाटक मस्त होतं. जे जोक्स वगैरे होते ना, ते अभिजित दादा आमचे डिरेक्टर, त्यांनी डिझाईन केले होते आणि मजा आली नाटक करताना. आणि जे लाफ्टर झालंय ना, ते मला खूप आवडलं. Thank you.
नाटक हे खूपच वेगळं होतं हे, कारण की ह्याच्यात खूप सीन्स होते, कपडे चेंज करायचे होते, काही ब्लॅकआउटमध्ये पण केलेत आम्ही. सो त्याच्यात खूप घाई गडबड झालेली, पण नाटक खूपच छान झालं. काही कळलं नाही त्याच्यामध्ये प्रेक्षकांनाही आणि सगळ्यांचं कॉर्डिनेशन पण होतं तेवढं. नाटकातली गोष्ट ही चांदोबाबद्दल होती की कसे सगळे चाळीतली मुलं जमतात, अशीच मीटिंग करतात आणि मस्ती मस्तीमध्ये चांदोबाला जातात, एकेके स्वप्नात जातात. तर हे नाटक जे होतं ते स्वप्नातलंच होतं, मीन्स चांदोबाला आम्ही स्वप्नात जातो चांदोबावर. आणि मी दोघं म्युझिशियन्स आहोत. सांबा गिटार आणि बोंगो वाजवतोय, मी गातोय एखादं गाणं नाटकात.
मग चांदोबा म्हण.
चांदोबा.
येथे गारवा आहे गारवा.
हे ते गाढवा आहे गाढवा. सर म्युझिशियन कुठले, कधी सुधारणार नाही. सांबा आणि गब्बर भांडणे.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
ओरिजिनल.
मग ओरिजिनल म्हणतो.
चांगलं चांगलं.
निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
मी वाट लागली आता.
मजा आली नाटक करायला. कमी वेळ होता आमच्याकडे, पण आम्ही केलं. आमचे दिग्दर्शक अभिजित बावळे म्हणजे अभिजित दादा यांनी सेट केली, मजा आली खूप. नाटकामध्ये आम्हाला म्युझिशियन दाखवलेलं म्हणून ते केलं ते अभिजित कांबळेंनी केलं. त्यात नवीन नवीन गाणी वगैरे वाजवायला वगैरे सगळ्या मजा आली.
तू या नाटकामध्ये शोलेमधलं ते एक म्युझिक त्याबद्दल.
हां, शोलेमधलं माउथ ऑर्गनमध्ये वाजवलं होतं सर्वात पहिलं.
तळेकर कांबळी देवलकर आतमध्ये बसा. तळेकर कांबळी देवलकर.
देवलकर.
मुळात हे नाटक आमचे लेखक सुनील सावंत यांनी लिहिलं. त्यांनी मुलांचं भावविश्व दाखवलं आहे ॲक्च्युली मुलं, आणि हे नाटक आजच्या काळातलं हे आम्ही दाखवलं, प्रयत्न केला, पण ते फार पूर्वीच्या प्रमाणात गेलं. गाणी जी आहेत ती जुन्या काळातली होती. आम्ही त्यांना हा आजच्या मुलांना शोभतील असं यामागचं गीत आणि संगीत डिझाईन केला. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात आहे आमचे संगीत आणि गीतकार आहेत, म्हणजे अभिजित कांबळी म्हणून, ते म्युझिशियन्स आहेत BMCमध्ये आणि आम्हाला सतत मार्गदर्शन करतात. तर आमच्या या संपूर्ण चमूमध्ये त्यांचा आणि आमच्या पूर्ण टीमचा खूप मोठा सहभाग आहे.
आणि नाटकाच्या नेपथ्याबद्दल काय सांगशाल?
नेपथ्य तसं फार नव्हतंच. आम्ही ॲक्च्युली टेरेस दाखवलं. ते जुन्या काळातल्या टेरेसवर फार काही असं नसतं. साधारण कपडे वाळत घातलेले आहेत आणि हे लहान मुलं त्यांचा छोटासा कॅरम खेळत आहेत, छोटे काही गेम्स असतील ते, आणि ह्यांचा स्टुडिओ दाखवला आहे छोटासा टाकीवर, बस एवढंच.
आणि तुमची जी संस्था आहे ज्यातून तुम्ही नाटक करता, त्या संस्थेबद्दल काय सांगशाल?
पराग प्रतिष्ठान म्हणजे गेल्या 45 वर्षापासून पराग प्रतिष्ठान घाटकोपर आणि मुंबई भोवतालच्या परिसरात कार्यरत आहे. सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक या क्षेत्रात योगदान देण्याचा या संस्थेचा प्रयत्न आहे. आणि बऱ्याच वर्षांपासून काम करत असल्यामुळे आम्हाला एक सामाजिक कार्य करायला मिळतं आहे आणि आमची कला जोपासायला मिळते, म्हणून आम्ही सर्वजण या पराग प्रतिष्ठान संस्थेशी जोडलेले आहोत.
आणि रविकिरण या संस्थेमध्ये आता तुम्ही एकांकिका केली आहे, त्याबद्दल काय सांगशाल?
रविकिरण ॲक्च्युली जेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की रविकिरणची या या स्पर्धेमध्ये आम्हाला सहभाग करायचा आहे, मुळात वेळ फार कमी होता रिहर्सलसाठी आणि रविकिरण ही म्हणजे फार हे 37वं वर्ष आहे आणि अगोदरही आम्ही केलेलं होतंच, म्हणजे दुसऱ्या टीमने आमच्या, आणि पुन्हा एक बऱ्याच कालावधीनंतर पुन्हा एकदा एवढा मोठ्या स्पर्धेमध्ये सहभागी होणं ही खरोखरच खूप मोठी गोष्ट आहे आम्हा सगळ्यांसाठी.
Thank you.
एक
बोलायचं.
Mission चांदोबा संपला आता बाबा.
thank you.
काही झालं तरी आपण चंद्रावर जायचंच. चांद तारे तोड़ लाऊं, सारी दुनिया पर मैं छाऊं, बस इतना सा ख्वाब है, बस इतना सा ख्वाब है.
थांबा, आपण प्राणवायूने भरलेले फुगे घेऊया का रे सोबत? पुढे कधी सूर्यावर जायचं ठरलं तर मिशन सूर्या मी लीड करणार आहे.
हे चिमणे, तू कधी ड्रॉइंग मध्ये दोन डोंगरामधला सूर्य व्यवस्थित काढलास का? आणि आली मिशन सूर्य लीड करायला. अरे त्याला इथूनही व्यवस्थित पाहता येत नाही, तिकडे गेलो तर भस्म होऊन जाऊ.
अरे पहिले आपण सूर्याला थंड करायचं टेक्निक शोधून काढणार, नंतर सूर्यावर चढायचं. उगाच नाही.
बिंदास चंद्रावर कूच करायची.
ठरलं, चांदोबा.
मिशन चांदोबा, चांदोबा, चांदोबा.
चंद्रमामा,
ए का आपल्याकडे जसे तुकोबा, विठोबा, ज्ञानोबा तसाच चांदोबा.
तुमच्यासारखे बुद्धिवंत लोक एकत्र जमली ना की मूळ विषय बाजूलाच राहतो. आपलं मिशन काय?
मिशन चांदोबा.
Mission चांदोबा.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, साऱ्या मित्रांची पाहतोय आम्ही वाट, साऱ्या मित्रांची पाहतोय आम्ही वाट, साऱ्या मित्रांची पाहतोय आम्ही वाट.
ए गब्बर, मगाशी कुठे होतास?
अरे उद्या कोजागिरी आहे ना, आईने आजच दूध आणायला पाठवलं. उद्या दुधाचं शॉर्टेज झालं तर?
अरे काय यार, एवढं टेन्शन होतं तर म्हैसच आणायची ना. हवं तेवढं दूध आणि हवं तेवढं खडूस.
ए
तो आपल्याकडे पाहून हसेल, हसल्यावर मला हात देईल.
आणि हात देताना मी म्हणेन, चांदोबा, आमच्या बाबांच्या लहानपणी ना तू मासिकातून भेटायचास. तू कधी लिंबोणीच्या झाडामागे लपायचास तर पृथ्वीवर असायचास. तुला कधी चांदण्या वारा घालायच्या. तू कधीतरी कोणाच्या तरी साक्षीला असायचास. तू कधी चंद्रकांत या नावाने कोणाच्या तरी दाखल्यावर असायचास. तू नावाने आणि मनाने आमच्या सोबतच होतास. चांदोबा.
येथे गाढवा आहे गाढवा, चोर म्युझिशियन कुठले, सांबा आणि गब्बर मॅड म्हणे.
मग ओरिजिनल म्हणतो, निमोनीच्या झाडामागे चांदण्या मला.
म्हण म्हण म्हण.
ए गप, मिशन चांदोबा मीटिंग चालू आहे ना. आपण तिथे मोबाईल नेऊ नाही शकणार.
नाही, तिथे रेंज नाही, तिथे फक्त जिओ.
जिओ आहे ना, मग रेंज नाही काय म्हणतोय?
अरे खाओ पिओ जिओ तो जिओ.
मोबाईल नाही, डॅम it यार.
मी तर आज सकाळीच रिचार्ज मारला होता. साकडं घालायचं, चंद्राची गाणी म्हणायची. चांदोबा चांदोबा कधी भेटशील आम्हा. चांदोबा चांदोबा कधी भेटशील आम्हा. चांदोबा चांदोबा कधी भेटशील आम्हा. लिंबोणीच्या झाडामागे नको दडू आता. लिंबोणीच्या झाडामागे नको दडू आता. शुभ्र तुझ्या चांदण्यात दिसू देत वाटा. शुभ्र तुझ्या चांदण्यात दिसू देत वाटा. चांदोबा, तुझ्या शुभ्र चांदण्यात तुझा वाटा उजळून निघू दे. शुभ्र तुझ्या चांदण्यात दिसू देत वाटा. शुभ्र तुझ्या चांदण्यात दिसू देत वाटा. वाटेमध्ये हात तुझा, वाटेमध्ये हात तुझा कधी देशील आम्हा. चांदोबा चांदोबा कधी भेटशील आम्हा. चांदोबा कधी भेटशील आम्हा. चांदोबा चांदोबा.